वा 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 वा, छान. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. तर आज आपल्याकडे जे स्पेशल गेस्ट आहेत, अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल की संगीत हा आजचा विषय आहे आणि त्या संदर्भात आपल्याकडे आजचे पाहुणे आहेत anand shinde यांचे मानसपुत्र, son of शिंदेशाही, मास्टर गरुडा गुळीक. नमस्कार सर.
नमस्कार.
आता पाहिलं आपण सरांनी सॅक्सोफोन वाजवला, बरोबर ना सर?
हो, हो.
तर हा म्हणजे सर आपण वेगळ्या विषयासाठी सरांना बोलवलं आहे की सरांचा मूळचा जो जॉनर आहे ते आहेत गायक. तर सिंगर गरुडा यांची मुलाखत आज आपण घेणार आहोत.
हां.
तर सर, आपण सुरुवात करत आहोत आपल्या आजच्या पॉडकास्टला की तुम्ही या क्षेत्रात आला त्याच्या आधी आपण तुमची घरची पार्श्वभूमी, तुमचं बालपण याविषयी थोडक्यात माहिती करून घेऊया.
अ, माझं मूळ गाव म्हणजे खंडवा.
खंडवा, मध्य प्रदेश.
यस, धुनेवाले बाबा म्हणून एरिया आहे.
हां, अच्छा.
म्हणजे जर खंडवा म्हणलं तर किशोर कुमार यांचं गाव आणि त्या गावातील मी, माझा जन्म तिथला आणि माझा आजोळ म्हणजे पंढरपूर.
किशोर कुमार यांचं गाव, बरोबर बरोबर. हां, अच्छा अच्छा.
तर असं आहे.
हां,
आणि ब- मी मूळ आत्ताच्या कंडिशनला म्हणजे सत्त्याण्णवात वडील वारले, तर तेव्हापासून पंढरपुरात आजी आजोबांजवळ.
अच्छा. अच्छा, म्हणजे
मग त्यामुळं माझं मूळ विचारलं आता तर पंढरपूर.
म्हणजे तुमचं हा मूळ गाव पंढरपूर आपण असं समजूया आणि तिथं तुमचं बालपण गेलं आणि मग हे गाण्याचे संगीताचे संस्कार तुमचे कुठे झाले?
येस. हो. अ, सर गाण्याचं कसं आहे माहिती आहे का, म- मी तुम्हाला सांगितलं की पंढरपूर, तर माझ्या आजोबा गजानन महाराज मठ या अ, संस्थेमध्ये कर्मचारी आहेत.
हां, अच्छा, देवस्थानला. हां हां,
येस. तर मग त्या ठिकाणी मी अ, तबला असेल, मृदुंग असेल हे बघायचो आणि त्या ठिकाणी सकाळपासून स- संध्याकाळपर्यंत गाणंच गाणं होतं.
अच्छा.
म्हणजे सकाळी भूपाळी, काकडा आरती, भजन, कीर्तन, भारूड, म्हणजे असे विविध प्रकार बघत असताना मला गाण्याविषयी थोडंसं आकर्षण झालं.
हां, हम्म हम्म. आकर्षण निर्माण झालं. बरं बरं बरं.
म्हणजे लहानपणी आजी आजोबांकडे राहत असताना, त्यांच्यावर राहत असताना त्या श्री गजानन महाराज यांच्या मठामध्ये ते गाण्याचे संस्कार झाले. म्हणजे कीर्तन असेल, प्रवचन असेल, भजन असेल, भारुड असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं अनुभवल्या आणि त्यातनंच तुम्हाला त्याची आवड लागली, बरोबर?
येस. हो. येस. हो, हो.
मग अ, तिथं तुम्ही हे गाण्याचा जो प्रवास होता ऍक्च्युली कसा सुरू झाला आणि कधी सुरू झाला?
हं. गाण्याचा प्रवास म्हणजे खऱ्या अर्थानं सर मा- आमचे मामा आहेत, अनिल खेंगार म्हणून आहेत.
हां.
म्हणजे आत्ताच्या कंडिशनला डिरेक्टर आहेत. पण ते सुद्धा एकेकाळी बँजो प्लेअर, कीबोर्ड प्लेअर असे होते.
अच्छा. हं. अच्छा अच्छा.
तर त्यांच्याकडून त्यांच्यासोबत राहून थोडं थोडं शिकलो आणि मला खऱ्या अर्थानं गाण्याची माझी ओळख पटली.
हं.
म्हणजे आमचे गुरुजी होते, तर अ, शाळेचं गॅदरिंग असतं, त्या गॅदरिंगमध्ये मी फिरत्या चाका ते तर ते गा- ते गाणं जे आहे ते मटकं वाजून मी गायलो होतो.
हं. हं. हं.
आणि त्यावेळेस माझी खूप वाहवाही झाली आणि वाहवाही झाल्यानंतर मला वाटलं अरे आपण गाणं गाऊ शकतो.
अच्छा अच्छा. हां. हां.
आणि मग खऱ्या अर्थानं मला ते गाण्याचं जास्त कल गाण्यात ओढला ओढला गेला आणि मग सुरुवातच झाली गाण्याला.
तिकडं ओढलं. अच्छा अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. आणि मग अ, तुम्ही कमर्शियल पद्धतीने गायला कधी सुरुवात केली?
कमर्शियल म्हणजे तसं दोन हजार सहा सात पासून कमर्शियल.
अच्छा.
आणि मग काही म्हणजे कीर्तनाचे कार्यक्रम असतील, भारुडाचे कार्यक्रम असतील किंवा मग बँजो, बँजोचे सुद्धा केले, बँजो बँड सुद्धा केला आणि त्यामुळे जे शिकलोय सॅक्सफोन वगैरे.
हां हां हां. बँजो. हां, बँजो बँजो. बरोबर. हां हां हां.
तर मग असं करत करत होत गेलं आणि ते आज असा विषय आहे की हे कमर्शियल झालंय माझ्यासाठी.
अच्छा, कमर्शियल झाले.
म्हणजे पूर्वीचा छंद आणि आजचं कमर्शियल.
हां, म्हणजे छंदाचं रूपांतर त्यांनी व्यवसायात पण केलेलं आहे.
व्यावसायिक झालं.
आणि मग तुमचे जे गुरु आहेत किंवा तुम्ही तुम्हाला ज्यांनी मानसपुत्र मानले anand shinde, अ, यांचं म्हणजे तुमची एकदा निवड अ, त्या मेगा ऑडिशनमध्ये मी तुम्हाला पाहिलं होतं, सूर नवा ध्यास नवा colours वाहिनीवरती, बरोबर ना?
हां. Yes, yes, yes. Colors Marathi.
आणि तुम्ही तिथं कवालीच गायली होती बघा, बरोबर ना?
बरोबर. <laughs> होय, होय.
म्हणजे माझ्या अजून लक्षात आहे.
हां, हां. आता त्याला झाले तीन चार चार पाच वर्ष होत आले.
हं? हा, चार पाच वर्ष झाली असतील आणि त्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशी एक कवाली त्यांनी गायली होती. तर मी तुम्हाला आपल्या प्रेक्षकांसाठी एक विनंती करेल की आपण ती कवाली थोडक्यात आपण म्हणून दाखवली.
नक्की, नक्की. खऱ्या अर्थानं सर तुम्ही जी कवाली सांगितली ती कवाली खूप हार्ड आहे.
हां.
म्हणजे गाण्या गाण्यापलीकडे लक्षात ठेवणं हार्ड आहे.
हां.
आणि गाण्यात तर आहेच ती.
हां.
आता anand shinde असतील, माझे गुरु असतील, मानसपिता किंवा प्रल्हाद शिंदे, त्यांनी जे गायले त्या स्टाईलचं नाही मी गाऊ शकत किंवा त्यांच्या पद्धतीने तिथं पोच थोडाफार पोचण्याचा प्रयत्न करतो, पोचू शकत नाही.
हं. हं. बरोबर बरोबर. हां.
तर कवाली होती उड जाएगा एक दिन पंछी, बरोबर ना?
अच्छा, बरोबर.
तर अ, दोन लाईन तुमच्यासाठी फक्त.
हां, येस Yes yes.
आ, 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 ये दुनिया चंद रोजा और जागीर है फर्जी, मोहब्बत दोस्ती कहते हैं जिसको है वो खुद गर्जी. ना माना बात अगर मेरी, ना माना बात अगर मेरी, तो पछताएगा तू एक दिन. खबरदारी से रहना बेखबर, आगे तेरी मर्जी. अब तो कुछ अपनी तबीयत भी जुदा लगती है, अब तो कुछ अपनी तबीयत भी जुदा लगती है. सांस लेता हूं तो जख्मों को हवा लगती है, कभी राजी तो कभी मुझसे भी खफा लगती है. जिंदगी तू ही बता, तू मेरी क्या लगती है.
वा वा वा.
ये मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है. ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है. हया को मौत कैसी, जिंदगी उसकी अमानत है. सभी को एक न एक दिन मौत का कर्जा चुकाना है. तो तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
वा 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 वा, छान. अ, अतिशय सुंदर अशी कवाली anand shinde यांची आपण म्हणली आणि हीच कवाली तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये पण गायली होती.
हो.
तर अ, म्हणजे आता हा असा प्रवास तुमचा सुरू झाल्यानंतर तुम्ही कमर्शियल काही ग्रुपमध्ये काही वर्ष तुम्ही काम केलं आणि नंतर स्वतःचा एक ग्रुप तयार केला, काय त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हो हो हो. Yes yes. अ, कसं झालं सर माहिती आहे का, म्हणजे सुरुवातीला म्हणजे आता एक पंधरा ते सो सतरा वर्ष होत आली कमीत कमी मी बारामतीत आलो.
हं. हं.
orchestra dhumakul.
Dhumakul Anil जाधवांचा.
Yes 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 orchestra धुमाकूळला मी सुरुवात केली बऱ्यापैकी, म्हणजे कमर्शियल लाईनला एक ऑर्केस्ट्राच्या लेवलला सुरुवात केली आणि तिथं भर भरपूर काही शिकत गेलो.
हां. हां, हां, हां.
गेले एक दहा बारा वर्ष त्या शोला लीड सिंगर म्हणून काम केलं आणि करत असताना बस झालं ना आता काम करणं, मग आता आपण काय ते केलं पाहिजे, मग असं ठरवलं आणि त्यातून सुरुवात झाली ऑर्केस्ट्रा कहर.
हं. हं. हां, केलं पाहिजे. हं.
तर ह्या ऑर्केस्ट्रा कहरला गेले दोन ते तीन वर्ष झाले मी सुरुवात केलेली आहे आणि स्वतःची बस घेतली.
झाले, बरोबर. हं. अच्छा.
अ, स्वतःचा सेट आहे आणि एक चाळीस तीस लोकांची टीम आहे.
टीम आहे आणि हा कार्यक्रम पूर्ण मला वाटतं कौटुंबिक फॅमिलीसाठी तुम्ही तयार केला.
येस येस बऱ्यापैकी हा कार्यक्रम अ, पूर्ण फॅमिली बसून पाहावा अशा पद्धतीचा शो आहे, म्हणजे ऑर्केस्ट्रा खेळ.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे एक शून्यातून सुरुवात करून त्या क्षेत्राविषयी आवड निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये यश संपादन करणं हा एक मोठा प्रवास त्यांनी दाखवलेला आहे. आणि तसं कौटुंबिक परिस्थिती तुमची सुरुवातीला म्हणजे घरची बेताचीच होती, म्हणजे फार त्यातनं मिडल क्लास असल्यामुळं, परंतु आवड आवड ही माणसाला स्वस्त बसून देत नाही आणि आवड आपल्याला सवड निर्माण करते, है ना.
नाही, नाही, घरचे असं म्हणजे मिडल क्लास. हा. <laughs> येस येस.
तर त्या त्यातनं हे आज चांगले गायक म्हणून स्थिरावले आहेत आणि त्यांचा स्वतःचा शो आहे. पण आता आपण पाहत असाल की या गाण्याबरोबरच त्यांना इन्स्ट्रुमेंट वाजवण्याची पण खूप आवड आहे. आणि इथं आपण शेजारी टिपॉयवर पाहताय की अनेक इन्स्ट्रुमेंट त्यांनी ठेवलेले आहेत. पहिल्यांदा आपलं सॅक्सोफोन त्यांनी वाजवून दाखवलंच आहे.
<laughs>
तर आता हे जे काय दिसतंय उभं ठेवलेलं त्याचं काय नाव आहे?
अ, कसं असतं सर माहिती आहे का, हा सॅक्सफोन, हा सॅक्सफोन सुप्रानो म्हणजे सॅक्स सुप्रानो.
हं. हां. अच्छा, अच्छा. अच्छा.
तर ज्या ठिकाणी याच्या नोट संपतील त्या ठिकाणी याच्या नोट सुरू होतील.
हां, हां.
म्हणजे जितका उंच हा जाईल याच्यापेक्षाही उंच हा जाऊ शकतो.
हां, हां, हां. हां, बरोबर, बरोबर.
तर त्या पद्धतीचं इन्स्ट्रुमेंट आहे, याचं नाव आहे सुप्रानो.
अच्छा. तर आता थोडंसं नमुना दाखवा आम्हाला एखादा.
हा, नक्की नक्कीच.
वा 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 वा. तर मला असं वाटतं की आज सरांनी एक जादूची पोतडीच आपल्यासाठी आणली बघा आणि त्या पोतडीमध्ये हे सगळे इन्स्ट्रुमेंट त्यांनी आणलेले आहेत.
<laughs>
तर आता त्याच्यातलं आणखी एक इन्स्ट्रुमेंट मला दिसतंय बघा जरा, ते काय आहे त्याचं नाव?
Mouth organ बघताय तुम्ही,
Mouth organ. Mouth organ आपल्याला सगळ्यांना माहित आहे आणि माउथ ऑर्गन एका गोष्टीमुळे फेमस आहे बघा, तुम्हाला माहित असेल तर.
माउथ ऑर्गन आहे. <laughs>
हा माउथ ऑर्गन म्हणजे लहानपणापासून हा माउथ ऑर्गनची एकच धून प्रसिद्ध मी ऐकलेली आहे आणि ती जगभर प्रसिद्ध आहे. बरोबर ओळखलं, शोले. तर शोले चित्रपटातली एक धून आमच्या प्रेक्षकांसाठी प्लीज वाजवून दाखवा तुम्ही.
नक्की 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 सर. अं, खऱ्या अर्थानं खूप अवघड आहे ते,
पण तुमच्यासाठी सगळं सोपं आहे हो.
सोपं नाही आहे.
<laughs>
अं, म्हणजे धून माहिती
म्हणजे ते आपण हा
तेच ना?
एकदम सुरुवातीला आणि मध्ये मध्ये वाजवतो बघा, अमिताभ वाजवतो तो ती धून.
Yes yes.
अतिशय सुंदर. आणि खरंच त्या काळात तुम्ही घेऊन गेला आम्हाला एकोणीसशे पंच्याहत्तरचा शोले. आणि खरंच त्या हा
नाही नाही, काय घडतं सर माहिती आहे का, ज्यावेळेस माउथ ऑर्गन काढू ना, म्हणजे आता एक बऱ्यापैकी फ्लूटचं झालेलं आहे, फ्लूट काढली का लोकांना हिरो आवडतो, तसं
हा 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 नाही, अगदी बरोबर आहे. तो एक इम्पॅक्ट असतो लोकांच्या दिमाग में बैठा हुआ है वो.
हा ज्यावेळेस तुम्ही मला बोलवलं होतं की नाही की तुमचं सगळा बिस्तरा उचलून तुम्ही इथं या स्टुडिओला माझ्या, तर त्यावेळेस मी जाणवलं होतं की हे गाणं तुम्ही वाजवायला हवं, त्यामुळे आधीच सेट करून आलो थोडं थोडं.
हा. आणि अ, मला अ, सरांची आमची फार जुनी ओळख आहे, मला माहिती आहे त्यांच्याकडे काय काय जादू आहे. म्हणलं ते आज माझ्यासाठी नाही तर आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी आणली पाहिजे. आणखी एक काहीतरी जादूगारचं ते दिसतंय बघा ते.
हा, हे हे नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट आणलेलं आहे मी, म्हणजे बऱ्यापैकी साऊथच्या गाण्यांमध्ये बऱ्यापैकी वाजवलं जातं, म्हणजे
हा. पण ह्याला काय, ह्याला तर काही दिसत नाही, नुसते प्लेन दिसतंय ह्याला, काही होल काय म्हणजे बासरीसारखं काही दिसतच नाही.
<laughs> वाजतं पण हे हा ह्याचं नाव आहे कजू, इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे कजू.
वाजतं काय? कजू कजू. हा हा हा
फार स्वस्त इन्स्ट्रुमेंट आहे आणि ज्याला गाता येतं तो हा वाजवू शकतो.
हा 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 वाजू शकतो.
म्हणजे याला कुठलं बटन नाहीये, याला कुठली की नाहीये, यात तरी एक तीस पस्तीस तुम्हाला चाव्या मिळतील, बटन मिळतील, पण यात कुठलंच बटन नाही, यात मनाचं बटन.
हा काही नाही. हो हो. हा. वाजवा ना मग आमच्यासाठी एखादी दोन छानपैकी.
<laughs> एखादा तुमची फरमाईश सांगा.
अ, आता आपण सगळे अ, जुनी गाणी वगैरे म्हणजे एक उर्वशी, ए आर रहमानचं Urvashi Urvashi take it easy Urvashi.
क्या बात है, क्या बात है. चांगलं चांगलं साऊथचंच गाणं, मुळात असतानाच गाणं साऊथचं आहे, हिंदीत डब झालं.
हा, साऊथचं साऊथ. हा हा हा.
अतिशय सुंदर असं नवीन कजू, कजू नाही त्याचं नाव? हा कजू.
कजू, त्याचं नाव आहे कजू.
छान छान. तर आता last but not the least, आपलं शेवटचं इन्स्ट्रुमेंट दिसते फ्लूट, बासरी.
<laughs> येस.
बासरी. अं, तर ही वेगळीच बासरी दिसते. अं, अरे नॉर्मली हे होल जे असतं, अं, हे बघा, अं, मला वाटतं ब्लोईंग, हा ब्लोईंगचं जे आहे तर ते राऊंडेड असतं ना, म्हणजे हे मला चौकोनी दिसतंय.
हा, ब्लोईंग होल म्हणतात. हा <laughs> हा, त्याचं कसं आहे सर माहिती आहे का, एक फ्लूट होती माझ्याकडं बीची, म्हणजे बी स्केलची, पांढरी सातची.
<laughs> हा. अच्छा, हा हा हा.
तर ती स्केल माझ्याकडून ती तुटल्या गेली, तुटली म्हणजे क्रॅक झाली.
हम्म.
तर मी त्याचा डायग्राम घेऊन ही स्वतः स्वतः बनवलेली आहे.
अच्छा, ही स्वतः बनवली तुम्ही?
येस येस, म्हणजे हँडमेड आहे माझी.
अरे वा वा वा. हा.
आणि मग थोडंसं मॉडिफिकेशन करून म्हणलं की
हा.
राऊंड असतोच.
हा.
वेस्टर्न फ्लूट एक बघितली होती मी, त्याला चेक्स होतं, थोडंसं चेक्स करून थोडासा एक वेगळा प्रयत्न केला.
हा. चेक्स होतं. अच्छा. हो, छान छान. एक नवीन इनोव्हेटिव्ह प्रयत्न केला तुम्ही.
<laughs> हा, म्हणजे नॉर्मली बोलच असतं.
अं, आता त्याच्यावर अं, काय दाखवते आम्हाला आता आणखी? मला वाटतं माझी फरमाईश अं, भरपूर आहे.
तुमची जे कधी फरमाईश सांगा.
त्यातली एक अं, सुंदर असं एक गाणं आहे वारिस चित्रपटातलं बघा, मेरे प्यार की उमर हो.
क्या बात है, क्या बात है.
हा, मेरे प्यार की उमर हो.
नक्की नक्कीच नक्कीच, तुम्हाला आवडतं म्हणजे प्रेक्षकांना आवडणारच.
हा, येस, आवडणार आवडणार अंतर. वा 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 वा, अतिशय सुंदर असं हे गाणं आणि गतकाळातल्या आठवणी आमच्या जाग्या केल्यात तुम्ही.
<laughs> Thank you.
अं, अं, ते तुमचा एक फेमस तुम्ही गाणं म्हणत होते अ- अ- अग्निपथ, ऋतिक रोशनचा चित्रपट बघा, त्यातली ती कवाली आहे, तर ती ती कवाली एकदा आम्हाला.
हा हा हा, त्यातील कवाली. <laughs> चल नक्की नक्की सर, नक्की. शाह का रुतबा शहंशाहों सी तेरी बात है, शाह का जो शाह उसका तेरे सर पे हाथ है, तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई, जड़ हुआ दुश्मन जहाँ शमशीर तेरी तन गई. हाँ तू वली है तू मेहरबान है निगहबान है तू ही, है फरिश्ते भी परस्तिश में तेरी कुर्बान वल्ला. तू वली है तू मेहरबान है निगहबान है तू ही, बन गया कानून जो भी तूल के फरमान वल्ला. हो हो.
आणि त्याच्याबरोबर ते शेवटचा जो होता ना तबल्याचा पीस, तबल्याचा, हा तो तो पण तो झालाच पाहिजे, तो झाला पाहिजे.
अक्कच गाणं. चला चला, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
हा हा.
हम्म, गर दीवाने आमना हो कोई अकबर ना हुआ, जो तुम्हारे सर झुके वो शहंशाह मैं हुआ. अल्लाह रहा मेरा हर पल हाफिज तो सफर ये तय हुआ. गर दीवानी आमना हो कोई अकबर ना हुआ. या अल्लाह या मौला या अल्लाह या मौला या अल्लाह या मौला. चार मजबूत नौजवां कंधे तुझको तेरे खुदा ने बख्शे हैं, इनके हाथों की जो लकीरें हैं तेरे दोनों जहां के नक्शे हैं. जिंदगी तो हर कदम नई दिशा में है, यही तो मेरी कायनात है, ये दोनों मेरी शाम रात है. या
वा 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 वा, छान छान.
छान छान.
आणि कुठलंही इन्स्ट्रुमेंट नाहीये किंवा मागे बॅकग्राऊंड म्युझिक नाहीये, पण अतिशय सुंदर कानाला वाटलं आणि ही कव्वाली खूप माझी फेवरेट आहे.
<laughs>
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजची ही जी आपली पॉडकास्टची मेजवानी आहे, संगीताची मेजवानी आहे, ती आपल्याला गरुडा सरांनी अतिशय पोटभर दिलेली आहे. आणि सर, तुमचे गाण्याचे प्रोग्राम मी पाहिलेले आहेत किंवा पाहतो आम्ही, तर हे सगळे जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्याचा म्हणजे तुम्ही वाजवता, पण त्याचा आणखी काय तुम्ही कमर्शियल उपयोग करता का?
हा, कमर्शियल उपयोग करतो. म्हणजे कसं तर singing शो, वेडिंग शो असेल, अॅनिव्हर्सरी असेल, तर मग यासाठी इन्स्ट्रुमेंटल एक शो असतो.
हम्म. हा. हम्म. हा. म्हणजे हा.
तर गाण्यापलीकड मी इन्स्ट्रुमेंटल सुद्धा शो करतो.
अच्छा.
मग त्यात saxophone, soprano, flute, mouth organ, kazoo, अजून दोन चार इन्स्ट्रुमेंट आहेत ते राहिलेत घरी.
अच्छा. हा. नाही, म्हणजे माझा तोच उद्देश होता विचारण्याचा की बऱ्याच वेळा आता माझा पण शो आहे, मला विचारतात की इन्स्ट्रुमेंटल आहे का, इन्स्ट्रुमेंटल आहे.
हा.
एक दोन वेळा मी तुम्हाला रिकमेंड पण केलं होतं आणि सरांना आपण आपल्या पण शो मध्ये मी घेऊन जात असतो अतिथी कलाकार किंवा गेस्ट अपिअरन्ससाठी.
हो हो हो.
तर इन्स्ट्रुमेंटल शो असेल किंवा गाण्याचा शो असेल तर तुम्ही कधी त्यांना कॉल करू शकता. त्यांचा जो नंबर आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही त्यांना कॉल कधीही करू शकता. तर आता तुम्ही म्हणजे आता आपण आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. तर मला असं म्हणायचंय की तुम्ही सन ऑफ शिंदेशाही आणि आनंद शिंदे यांचे मानसपुत्र आहात, तर आपल्या कार्यक्रमाचा शेवट पण त्या घराण्यातील गीताने व्हावा अशी माझी इच्छा आहे.
येस. हम्म.
आणि गणपती उत्सव जवळ येतोय, त्यामुळे एखादं गणपतीचंच गाणं, मला वाटतं प्रल्हाद शिंदेचं एक गाणं आहे गणपतीचं,
या.
दोन तीन गाणे आहेत.
हा, तू सुख करता, तू तूच सुख करता, हा तूच सुख करता आपल्या प्रेक्षकांसाठी होऊ द्या आणि आपण या गीताने आपल्या कार्यक्रमाची सांगता करूया.
तूच सुख करता, तूच सुख करता. चालतंय. तर हे गाणं आहे स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे यांचं भक्तिमय गीत आहे. एक छोटासा दोन लाईन गाण्याचा प्रयत्न करतो सर. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, साऱ्या सुखाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की गरुडा सरांना उत्तुंग यश मिळू दे. आपण आज इथं आलात, आमच्या प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात, त्याबद्दल आपले आभारी आहोत.
Thank you sir, तुम्ही इथं मला बोलवलं त्याबद्दल महामुनी सरांचा मीच आभारी आहे. कारण गावातील आपल्या शहरातील एक छोटासा कलाकार म्हणून मला ओळखलं जातं आणि सरांनी मला संधी दिली त्याबद्दल मी महामुनी सरांचा आभारी आहे. प्रेक्षकांनाही सांगणं आहे की महामुनी सरांचा जो हा कार्यक्रम चाललेला आहे याला प्रेक्षकांनी मन भरून साथ द्यावी, भरभरून आपले आशीर्वाद द्यावे, एवढीच बाप्पाचरणी विनंती करतो आणि आम्ही इथं थांबतो.
धन्यवाद.